हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे Prem Sanskriti Vlogs. आज आहे मंगळवार, आज मंगळवार आहे आणि व्हिडिओची सुरुवात मी सकाळीच करते. आज दुपारची वेळ झाली. दुपारी जेवणासाठी जे काही बनवायचे ते तुमच्याशी शेअर करते आज मी. व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे, छोटासाच व्हिडिओ आज बनवते. तर काय, आज फौजी साहेब थोडंसं बाहेर गेलेले आहेत आणि दुपारी जेवायला येणार नाही आहेत. मग आपण एकट्यासाठी काय बनवतो ना, थोडासा कंटाळा करतो. पण आज परी पण आहे माझ्यासोबत. मग म्हटलं चला काहीतरी असं झटपट होणारं आणि पौष्टिक असणारं काहीतरी बनवूयात. तर त्यासाठी विचार केला की चला मग कोबीचं थालीपीठ बनवूया, कोबीचे धपाटे बनवूयात. तर चला मग.
इथं मी कोबी घेतलाय आणि तो मी अर्धा चिरून घेते आणि अर्धा कोबीचं मी थालीपीठ बनवणार आहे, कारण ते भरपूर होईल. आणि कोबी एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरमध्ये नक्की बारीक चिरून घ्या. व्यवस्थित तो बारीक चिरला जाईल, आपल्याला जसं थालीपीठासाठी लागेल. तर मी इथं हाताने चिरतीये. एकदम बारीक बारीक पीस होतात, हाताने सुद्धा केले तरी होतात आणि पण चॉपरने केले तर आणखी फाईन चॉप होतं, त्याच्यामुळं मग चॉपरमध्ये तुम्ही करू शकता. आणि आपल्याला कोबीसोबत लागणार आहे कांदा, एक कांदा पण बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि मिरच्या, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, ह्या सगळ्या गोष्टी हे छोट्याशा साहित्यामध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनणारं जे थालीपीठ आहे ते आहे कोबीचं थालीपीठ. अशाच पद्धतीने आपण भाज्यांचं पण थालीपीठ बनवू शकतो. हे पौष्टिक पण असतं, आपण मुलांना द्यायला, टिफिनमध्ये द्यायला आणि घरी खायला खूप छान लागतं. मेन ना हे पौष्टिक आहे. मिश्र आपण पिठांची थालीपीठं बनवू शकतो, थालीपीठाच्या भाजणीचं पण थालीपीठ आपण आरामात बनवू शकतो. पण ज्यावेळेस आपल्याकडे भाजणी नाही आहे तर आपण अशा पद्धतीनं इथं बनवू शकतो. माझं कोबी चिरून झालेलं आहे आणि एक कांदा मी घेतलेला तो पण बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर 6 ते 7 मिरच्या घेतल्यात, त्याच्यामध्ये एक गड्डा लसूण सोलून घेते. लसूण मी जास्त टाकते कारण मला लसूण याच्यामध्ये जास्त आवडतो. तर एक गड्डा लसणाचा मी इथं सोलून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेते आणि थोडंसं जिरं घालून याची पेस्ट करून घेतली मी. त्यानंतर कोबी मी धुवून घेतलेला आहे स्वच्छ आणि इथं कणिक मळायला घेतली आहे. म्हणजे इथं मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, एक कप घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि 2 कप घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. त्याच्यानंतर अर्धा कप घेतलेला आहे बेसन आणि त्यानंतर याच्यामध्ये घातलेला आहे थोडासा ओवा, तो हातावर चोळूनच घातलेला आहे. आणि थोडंसं मी याच्यामध्ये मिरची पावडर थोडीशी घातली कारण मिरच्या मी ऑलरेडी याच्यामध्ये घातल्यात. आणि थोडीशी मिरची पावडर याच्यामध्ये घालून घेते, थोडंसं हळद घालतीये. आणखी आपल्याला याच्यामध्ये मग जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. थोडंसं जिरं पण वरतून टाकलंय मी. तसं ज्यावेळेस मी मिरची वाटून घेतली त्याच्यामध्ये पण मी जिरं घातलेलं होतं कारण ती चव खूप छान लागते याच्यामध्ये. आणि मग मी जी पेस्ट मी वाटली होती ती याच्यामध्ये घालून घेतली आहे. आणि आता याच्यामध्ये घातली जो बारीक चिरलेला कांदा होता तो याच्यामध्ये पूर्णपणे घातलेला आहे. आणि जो कोबी आहे तो पण घालून घ्यायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये मीठ घालून आपल्याला हे व्यवस्थित आधी मळून घ्यायचं आहे.
यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ मळून घ्यायचंय आणि याला ना थोडंसं घट्टच ठेवायचंय, जास्त पातळ नाही करायचं आणि खूप जास्त घट्टही करायचं नाही. थोडंसं आपल्याला हे घट्टच ठेवायचं आहे. त्यानंतर मी एक स्वच्छ कपडा घेतलाय, ओला करून घेतलाय तो आधी नळाखाली स्वच्छ ओला करून व्यवस्थित पिळून घेतलेला आहे तो. आणि त्यानंतर तो असा पोळपाटावर घालून त्याच्यावरती आणखी पाणी शिंपडलेलं आहे. पाणी व्यवस्थित टाकून मग हा गोळा करून त्याच्यावरती आपल्याला धपाटे थापून घ्यायचेत. आणि धपाटे व्यवस्थित थापले जातात. जर आपला जो कपड्यावरती आपण पाणी व्यवस्थित टाकलेलं असेल ना तर ते पुढं सरकतात आणि कपड्यावरती जर पाणी कमी असेल ना तर धपाटे पुढं सरकत नाहीत. त्याच्यामुळे पाणी थोडंसं व्यवस्थित घालून घ्या आणि धपाट्याच्या हाताने हलक्या हाताने थापून घ्या. मग तव्यावरती थोडंसं तेल टाकले की धपाटे खाली चिटकू नयेत म्हणून. आणि त्याच्यानंतर धपाटे मी त्याच्यावरती घातलेत. थोडंसं एका साईडला त्याचा तुकडा पडलेला आहे कारण मला तो व्यवस्थित टाकता आला नाही <laughs> त्यामुळं, पण काही हरकत नाही, धपाटे खायला तसे छानच लागतात. मग थोडासा तुकडा पडला एका साईडनं आणि मग तो खरपूस असा मंद आचेवर भाजून घ्यायचा. खूप बारीक गॅस करायचा नाही आणि खूप मोठाही ठेवायचा नाही आहे. मीडियम मध्यम गॅसवरतीच हे जे धपाटे आहेत, हे जे थालीपीठ आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. खूप मोठा गॅस केला आणि भाजून घेतलं तर तो आतून पण कच्चा राहील आणि खूप बारीक जरी केला ना तरी ते कडक होतात. मग मला कडक नाही आवडत, मला मऊ धपाटे आवडतात. त्याच्यामुळं मग मी मीडियम गॅसवरतीच असं छान खरपूस भाजून घेते. आणि मग असे छान लागतात खायला. आणि कसं आहे ना, ज्या दिवशी आपल्याला जेवणाचा स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल त्या दिवशी थालीपीठं जी असतात ना ती खायला खरंच खूप छान लागतात. नेहमी थालीपीठाची भाजणी घरी असेल तेव्हा असं पालक असू दे, कोबी असू दे किंवा मिश्र भाज्या असू दे, बारीक बारीक चिरून आपण त्याच्यामध्ये घातल्या पिठामध्ये की थालीपीठं तयार होतात. डब्यालाही द्यायला छान असतात किंवा नाश्त्याला सुद्धा आपण करून खाता येतात. मी आज दुपारचाच बेत बनवलाय की दुपारीच मी खाईन. आणि सोबत ताक पण मी बनवलेलं होतं, त्यामुळे मग ताक पण होईल. आणि इथं मी बनवते आता शेंगदाण्याची चटणी. धपाटे बनवून झालेले आहेत आणि इथं शेंगदाण्याची चटणी अशी पटकन बनवणार आहे. त्यासाठी मी त्याच तव्यामध्ये शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्याच्यामध्ये ना एक चमचा तेल घालून घेतलेले आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे. आणि लसणाच्या एक 6 ते 7 पाकळ्या आहेत त्या पण याच्यामध्ये घातलेल्या आहेत या चटणीमध्ये. लसणाच्या पाकळ्या छान लागतात, मला आवडतात लसणाची आणि शेंगदाण्याची चटणी. आणि असं हे छानसं भाजून घेतलं, तव्यामध्येच हा लसणाच्या पाकळ्या घातल्यात जेणेकरून थोड्याशा भाजल्या जातील. आणि मग मी मिक्सरमध्ये याला थोडंसं मोठं हे करणार आहे, बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये बारीक करताना एकदम याला फिरवायचं नाहीये, एकदम बारीक करायचं नाही. त्याला पल्स मोडवरती जर आपण बारीक केलं, फिरवलं तर काय होतं की त्याची एकदम पेस्ट बनत नाही किंवा त्याचं तेल निघत नाही इतकं.
त्याच्यामुळं जे पल्स मोड आहे, पल्स मोडवरती थोडं थोडं करून आपण याला फिरवून घ्यायचं, ज्याच्यामुळे एकदम बारीक पावडर बनणार नाही त्याची. थोडेसे मोठे मोठे कण राहतात, मोठे मोठे थोडंसं राहिलं तरच शेंगदाण्याची चटणी खरं तर छान लागते. आणि मी याच्यामध्ये आणखी 2 चमचे तेल वरतून ओतून घेतले, टाकून घेतले आणि पुन्हा एकदा याला पल्स मोडवरती फिरवले. मग झटपट तयार झाली शेंगदाण्याची चटणी. आणि त्यासोबतच आता जे काही हे जे काउंटर टॉप आहे तो पूर्ण असा क्लीन करून घेते. म्हणजे जो पसारा आहे ना, असा पसारा वाटत नाही. जेवण झालं की मला कसं असं छान <laughs> दिसायला पाहिजे किचन, असा पसारा दिसला की नाही मग असं रिलॅक्स पण नाही होता येत ना, आराम नाही करू वाटत, मग असं वाटतं की ते किचनमध्ये पसारा राहिलाय. तर हे बघा थालीपीठ माझं तयार झालंय. कसं वाटलं तुम्हाला सांगा. इतकं अप्रतिम छान लागतं खायला, खूप छान मस्त याची चव लागते. तर सोबत मी ताक पण बनवलेलं आहे, तुम्हाला मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे, आणि शेंगदाण्याची चटणी आहे. थालीपीठ कसं झालंय <laughs> खूप छान लागतं, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की सांगा, छान छान कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.